एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 35 वर्षीय महिला होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं, अगदी काही सगळं काही सुखात चालू होतं. पण मात्र सोशल मीडियाचा वापर करत असताना तिच्या मोबाईलमध्ये ती सोशल मीडिया बघत होती आणि सोशल मीडिया बघत असताना सोशल मीडियावर त्या महिलेला तिचेच नको त्या अवस्थेमधले व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर दिसले आणि व्हिडिओ आणि फोटो दिसल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. जवळचं पोलीस स्टेशन गाठल्यानंतर तिचे नको तसे व्हिडिओ फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत, हे कोणी अपलोड केलेत, काय अपलोड केले त्याची सविस्तर चौकशी करावी, योग्य ती कारवाई करावी म्हणून तिनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा निकाल लावला, या संपूर्ण घटनेचा तपास केला, तेव्हा त्या महिलेच्या पायाखालची जास्तीत जमीन सरकली आणि तिला एक मोठा धक्का बसला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच डोंबिवलीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा घडलेली घटना आहे आणि मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे ही घटनेचा. आता या परिसरामध्ये राहणारी एक 35 वर्षीय महिला होती आणि या 35 वर्षीय महिलेचे नको तसे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड झालेले होते, व्हायरल झाले होते. जेव्हा या महिलेनं तिचे व्हिडिओ आणि फोटो पाहिले तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा तिनं तात्काळ जवळचं मानपाडा पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपी विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला तेव्हा समजलं की या महिलेचे नको तसे व्हिडिओ आणि फोटो हे त्या महिलेच्या नवऱ्यानंच अपलोड केले आहेत. जेव्हा पोलिसांनी त्या महिलेच्या नवऱ्याला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली, तेव्हा सत्य समोर आलं आणि त्या महिलेसह सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला. त्या नवऱ्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याची चौकशी केली तेव्हा त्यानं सांगितलं की त्याला त्याच्या बायकोवर मागच्या काही दिवसांपासून संशय होता, कारण की तेव्हा नवरा जेव्हा कामाला जायचा तेव्हा त्याची बायको तिच्या मित्राला मानलेला भाऊ म्हणून घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत गप्पा मारायची आणि हा प्रकार मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सुरू होता. सुरुवातीला त्या नवऱ्यानं त्या महिलेकडं आणि तिच्या त्या मानलेल्या भावाकडं दुर्लक्ष केलं, पण मात्र कालांतराने काही दिवसानंतर त्याला त्याच्या बायकोवर संशय येऊ लागला आणि संशय आल्यानंतर त्यानं त्याच्याच घरामध्ये काही छुपे कॅमेरे फिट केले आणि छुपे कॅमेरे फिट केल्यानंतर खरंच त्याची बायको त्या तिच्या मित्रासोबत किंवा मानलेल्या भावासोबत नको ते कृत्य करते का हे त्याला प्रत्यक्ष पाहायचं होतं, म्हणून त्यानं छुपे कॅमेरेसुद्धा फिट केले होते. आणि अगदी ठरल्याप्रमाणे तो घराबाहेर गेला, त्याच्या बायकोनं तिच्या मित्राला बोलवलं आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता हा संपूर्ण जो प्रकार आहे तो छुप्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि चित्रित झाल्यानंतर तिचा नवरा घरी आला तोपर्यंत तिचा प्रियकर घरातून निघून गेलेला होता. सगळं काही वातावरण शांत झालेलं होतं. पण मात्र जेव्हा नवरा घरी आल्यानंतर त्यानं ते कॅमेरे तपासून पाहिले तेव्हा मात्र त्याला त्याच्या बायकोचं खरं रूप दिसलं. ती नको त्या अवस्थेमध्ये नको त्या पुरुषाबरोबर नको ते कृत्य करत होती. आता हे सगळं पाहिल्यानंतर तो त्याच्या बायकोला भांडू लागला. जोरदार दोघांमध्ये भांडणं झाले, पण मात्र काही वेळानंतर तो शांतसुद्धा झाला. पण मात्र त्याच्या मनामध्ये एकच विचार वारंवार येत होता की त्याच्या बायकोची आणि तिच्या प्रियकराची बदनामी करायची. मग दोघांची बदनामी करण्यासाठीच, त्याच्या बायकोचं खरं रूप दाखवण्यासाठीच त्यानं तिचे नको तसे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर अपलोड केले होते, व्हायरल केले होते. आणि ते व्हिडिओ त्याच्या बायकोनं बघितल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. जेव्हा पोलिसांनी सविस्तर चौकशी केली तेव्हा या आरोपी नवऱ्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उजेडात आलं, उघडकीस आलं. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अजून तपास करत आहेत. तो जो नवरा आहे त्याच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार आहेत आणि ती जी महिला आहे तिच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार आहेत. कारण की तिनंसुद्धा तिच्या नवऱ्याला धोका दिला होता. ती तिच्या नवऱ्याच्या लपून छपून अशा पद्धतीचं कृत्य करत होती. पण मात्र नवऱ्यानं केलेला जो कृत्य होतं ते एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा होता. त्यानं त्याच्या बायकोची बदनामी केलीच होती, पण मात्र त्या पुरुषाची सुद्धा बदनामी केल्यामुळं त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सध्या कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.